नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. ज्या दिवसापासून आचारसंहिता लागलेली आहे त्या दिवसापासून आपल्याला दररोज असं म्हणजे माहिती मिळते की आज ही एक्झाम रद्द झाली, आज ती एक्झाम रद्द झाली. अशा वेगवेगळ्या जे काही आपल्या येणाऱ्या काळामध्ये जे काही एक्झाम होणार होत्या त्या हळूहळू एक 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 रद्द होत चाललेल्या आहेत. म्हणजे रद्द म्हणजेच काय, पोस्टपोन होत चाललेल्या आहेत. तर यामुळे सगळ्यांना जी काही आहे ते एक टेन्शन येऊन राहिलं आहे की जेणेकरून आपली जी क्लर्कची जी काही टायपिंग टेस्ट होणार आहे, ओके, किंवा MPSC क्लर्कसाठी किंवा त्यानंतर जी कोर्टाची जी काही एक्झाम होणार आहे तीसुद्धा स्किल टेस्ट, दोन्ही पण MPSCमध्ये सुद्धा टायपिंग टेस्ट आहे आणि त्याच्यानंतर जी कोर्ट भरती आहे म्हणजे जी काही न्यायालय भरती आहे त्या न्यायालय भरतीमध्ये सुद्धा टायपिंग टेस्ट, अशा दोन्ही ज्या आहेत त्या सध्या म्हणजे आपल्याला त्याचा अंदाज लावता येत नाही आहे की ती होणार आहे की नाही होणार आहे. तर या संदर्भातला हा एक छोटासा व्हिडिओ आहे की जेणेकरून तुम्हाला या सगळ्या गोष्टीमधून बाहेर पडण्यासाठी मदत होईल. ओके, तुम्ही जर ओपन जर केलात जर कधी कुठलं जर सेकंड लिस्टबद्दल किंवा टायपिंग टेस्ट कधी होणार आहे याच्यासाठी जर तुम्ही काही जर शोधत जर असाल तर तुम्हाला दररोज नवीन नवीन एक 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 अपडेट येतो. म्हणजेच काय, आज येणार लिस्ट, आज येणार लिस्ट, असे वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला माहिती दिली जाते आणि त्यामुळे आपण संभ्रमात पडलेलो आहोत की नक्की होणार आहे की ही सुद्धा एक्झाम पोस्टपोन होणार आहे. तर आत्तापर्यंत माझ्या माहितीच्या आधारे म्हणजे याच्यासाठी मी खूप थोडंसं म्हणजे अभ्यास करून आणि मग हा व्हिडिओ बनवत आहे की आत्तापर्यंत माझं हे वैयक्तिक मत आहे की तुम्ही प्रत्येकाने जे आहे ते आपापल्या विवेकबुद्धीने याचा निर्णय घ्यावा. कोणावरही पटकन तुम्ही विश्वास ठेवू नका आणि त्याच्यामुळे तुम्ही संभ्रमात राहू नका. ओके, आत्तापर्यंत जे काही आहे त्यांची जी काही आयोग आहेत म्हणजे जे न्यायालयी भरतीसाठी असू दे किंवा MPSC भरतीसाठी असू दे, त्यांनी अजूनपर्यंत कुठल्याही आयोगाने त्यांची भूमिका स्पष्ट केलेली नाही आहे. ओके, त्यामुळे आपण एक अंदाज लावायचा जर झालाच तर आपण एक अंदाज लावू शकतो की जी स्किल टेस्ट आहे ते अंदाजाने मे महिन्यापर्यंत होऊ शकते. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुमची जी प्रॅक्टिस टेस्ट जी आहे ती फक्त काय करायची आहे, सुरू ठेवायची. जसं काही अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की मागच्या वेळेला जी आहे म्हणजे दरवेळेला TCS जी आहे, जर MPSCचं जर तुम्ही उदाहरण जर घेणार तर MPSCची स्किल टेस्ट जी आहे ती तुमची TCS company घेते, म्हणजे त्या कंपनीची निवड केलेली असते. तसंच यावर्षीसुद्धा म्हणजे ह्या वर्षासाठी, नंतर याच्या अगोदर जी आहे न्यायालयीन भरतीसाठी ती न्यायालयीन जे माननीय न्यायालय आहे त्यांच्यामार्फत ती एक्झाम घेतली जायची. पण आता जसं MPSCची स्किल टेस्ट जी आहे ती TCS घेते, तसंच न्यायालयीन जी भरती आहे याच्यासाठी सुद्धा TCS company exam घेणार आहे. ओके, तर मागच्या वर्षी जी स्किल टेस्ट झाली होती MPSCची ती मुंबईमध्ये झाली होती, पवईमध्ये. ओके, मग यावेळचा असा अंदाज आहे की तुमची जी स्किल टेस्ट जी आहे त्याचं सेंटर जे आहे ते TCS IONमध्ये असेल. ओके, किंवा मुंबईमध्ये इतर जे काही सेंटर्स आहेत त्या ठिकाणीही असू शकते. ओके, आता प्रॉब्लेम काय झाला आहे, निवडणुकांमुळे जे काही आहे प्रत्येक जिल्ह्यामधले जे काही शाळा महाविद्यालय वगैरे हे काय आहे त्यांचे पोलिंग बूथ म्हणून आहेत आणि म्हणून ते जे काही पोलिंग बूथ आहेत किंवा जे शाळा जे कॉलेजेस आहेत ते निवडणूक आयोगाच्या ताब्यात असतात. म्हणूनच जे काही UPSC किंवा राज्यसेवा जे काही कंबाईन एक्झाम आहेत किंवा मी आता मागे ह्याच आठवड्यामध्ये मी GCCTBCचा एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये त्यांचीसुद्धा एक्झाम पोस्टपोन झालेली आहे. तर त्याचं एकमेव कारण आहे की शाळा महाविद्यालय जे आहे ते पोलिंग बूथ असल्यामुळे तिथे काही परीक्षा घेता येत नाही आहे. ओके, परंतु ही जी तुमची जी टेस्ट आहे म्हणजे स्किल टेस्ट टायपिंगची जी आहे ती MPSC आणि न्यायालयीन भरती यांना हा नियम लागू होत नाही आहे. ओके, म्हणून एक असा अंदाज दर्शवला जातो की जर ती पोस्टपोन जर केली म्हणजे जर एप्रिलमध्ये जर ती होत नसेल तर तुमची अंदाजे तुमची जी परीक्षा आहे ती मे महिन्यापर्यंत होऊ शकते. ओके, तर तुम्ही इतर कुठल्याही गोष्टीचा विचार न करता फक्त तुम्हाला एकच स्वतःला एक टार्गेट ठेवून द्यायचं आहे की आपण आपली जी प्रॅक्टिस आहे ती कंटिन्यू ठेवा. काहीतरी कोणाची तरी एखादी न्यूज ऐकणार आणि मग तुम्ही गडबडून जाणार आणि तुमची जी प्रॅक्टिस आहे ती तुम्ही थांबवणार, तर असं करू नका. तुमची जी तयारी आहे ती कंटिन्यू ठेवा, कारण तुम्हालाही माहिती असेल टायपिंग हा जो असा एक विषय आहे की जर आपण त्याला मध्ये जर ब्रेक जर घेतोय तर पुन्हा नव्याने सुरुवात करताना तुम्हाला खूप सारे प्रॉब्लेम्स येतात आहे. तर त्याच्यामुळे माझी सगळ्यांना एकच विनंती राहील की कुठल्याही अफवांवर वगैरे तुम्ही विश्वास ठेवू नका. फक्त आपले जे पण काही साईट्स आहेत, जे काही प्रॉपर गव्हर्नमेंटच्या ज्या काही दिलेल्या साईट्स आहेत त्यांचे रेग्युलर नोटिफिकेशन चेक करत राहा, म्हणजे त्यांचे अपडेट्स जे आहेत ते चेक करत राहा, तिथे तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळून जाईल. आणि तोपर्यंत तुम्ही तुमची जी काही प्रॅक्टिस आत्तापर्यंत जशी करत आहात तशी ती कंटिन्यू करत राहा. जो काही निर्णय असेल किंवा जो काही त्यांचा डिसिजन असेल तो त्यांच्या साईटवर ते आठवणीने टाकतील, कारण एवढ्या मुलांची त्यांच्यावर सुद्धा जबाबदारी आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा असं सावळा गोंधळ करणार नाही. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगेल की कुठल्याही गोष्टीचा विचार न करता फक्त एकच गोष्ट करायची आहे, प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस. ओके, धन्यवाद.